आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले याबद्दल दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांततेने सहकार्य करावे ही माझी नम्र विनंती. मुलींना दिली सरस्वतीची सावली, मुलींना दिली सरस्वतीची सावली, अशी म्हणजे ती थोर माऊली, सलाम तिला पावलो पावली. सावित्रीबाईचा जन्म 3 जानेवारी 1831 मध्ये नायगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथे खंडोजी पाटील नेवसे यांच्या कन्या होत्या. सावित्रीबाई आधीच्या काळामध्ये म्हणजे नेवसे पाटील हे घराणे इमानदारीचे घराणे व मोठे घराणे मानले जात होते. तथापि एवढेच नाही तर सावित्रीबाईचा विवाह ज्योतिराव सोबत ठरला. तेव्हा ज्योतिराव फुलेचे वय 13 वर्ष होते, तर सावित्रीबाई फुलेचे वय 9 वर्ष होते. जेव्हा जेव्हा ज्योतिराव फुलेंनी मुलींना शिक्षण द्यायचे ठरवले तेव्हा तेव्हा समाजातले अनेक व्यक्तींनी त्यांना बोट दाखवले, कारण समाजाला हे स्वीकारत नव्हते की हे मुलगा जे आहे ते मुलीला शिक्षण शिकवत आहे व पुरुष हे मुलीला शिक्षण शिकवणे हे योग्य नाही, तथापि आम्ही ह्याला स्वीकारू शकत नाही. तेव्हा ज्योतिरावांनी ठरवले आपल्या पत्नीला सावित्रीबाई फुलेंना शिक्षण देणे आणि त्यांना मुलीला शिकवणे हे त्यांचे स्वप्न होते व ज्योतिराव फुलेंनी हे साकार देखील केले. जेव्हा सावित्रीबाई अशिक्षित होत्या त्यांना सावित्रीबाईंना शिक्षण द्यायचे ठरवले व सावित्रीबाईंनी त्याला स्वीकार देखील केला. ज्योतिबा फुलेंनी पहिली शाळा 1848 मध्ये पुणे येथे उघडली. तथापि समाजामध्ये वागत असताना जेव्हा सावित्रीबाई फुले मुलीला शिक्षण देत होते तेव्हा अनेक व्यक्ती स्त्रियाबाबत विचार करत होते की ही स्त्री मुलीला शिक्षण देत आहे हे योग्य नाही. आधीच्या काळामध्ये मुलीला शिक्षण देत पण नव्हते आणि देणे हे योग्य नव्हते आणि सावित्रीबाई फुलेंवर हे अनेक अत्याचार झाले, तथापि ते सहन देखील केले. दगडफेक झाली, शेणाचे गोळे फेकले व चिखलाचे गोळे देखील फेकले, तरी पण सावित्रीबाई मागे हटल्या नाही व त्यांनी तटास्थ निर्णय घेऊन पुढे थांबल्या. तेवढेच नाही तर समाजामध्ये वागत असताना ज्योतिबा फुलेचे वडील गोविंदराव ह्यांना समाजामध्ये अशी जाणीव दिली की तुमचा मुलगा आणि तुमची सुने काय करतात, मुली ह्याला शिक्षण देणे तथापि योग्य नाही, हा योग्य आहे आणि मुली ह्याला शिक्षण देत आहे आम्ही हे स्वीकारू शकत नाही, तुम्ही तुमच्या मुलाला आणि तुमच्या सुनेला सांगा की हे बंद करा म्हणून. तेव्हा गोविंदरावच्या लक्षात येते आणि गोविंदराव त्यांना घरात बसून घेतात आणि म्हणतात तुम्ही मुलींना शिक्षण देत आहोत हे योग्य नाही तर हे अयोग्य आहे आणि जर तुम्हाला मुलीला शिक्षण द्यायचेच असेल तर इथून चालते वा. ज्योतिराव तेवढेच ऐकतात आणि सावित्रीबाईचा हात घेऊन घराच्या बाहेर पडतात. ज्योतिराव म्हणतात त्यांच्या वडिलाला की मी मुलीला शिक्षण देणे थांबवणार नाही, कारण आम्हाला ते स्वप्न पूर्ण करायचं आहे आणि मुलगी जर शिकली तर प्रगती झाली असे त्यांचे विचार होते. तेवढेच नाही तर सावित्रीबाई फुलेंनी त्यांची साथ सोडली नाही, कारण सावित्रीबाई फुलेंना माहिती होते की त्यांचे पती योग्य आहेत, अयोग्य नाही.
तथापि सावित्रीबाईचे असे म्हणणे होते की जे विधवा बाया आहेत त्यांना समाज अलग दृष्टिकोनातून पाहतो व ते योग्य नाही. जसे स्त्री हा साधारण स्त्रिया आहेत तसे विधवा स्त्रियांना बी समान हक्क मिळावा, सावित्रीबाईचे असे म्हणणे होते. तथापि समाजामध्ये अनेक दृष्टिकोनातून विधवा स्त्रियांना अनेक अत्याचार केले जात होते. जेव्हा त्यांच्या पतीचे निधन व्हायचे तेव्हा विधवा बायांनाही त्यांच्यात जाळवले जात होते. तथापि सावित्रीबाईचे म्हणणे होते की त्यांचे एक जीवन आहे व त्यांना त्या पद्धतीने जीवन जगायचे एक प्रकल्प करावी असे सावित्रीबाई व ज्योतिराव फुलेचे म्हणणे होते. तथापि तेवढेच नाही तर सावित्रीबाईंनी अपार कष्ट देखील खाले मुलीला शिकवण्यासाठी व त्यांनी तटाष्ट निर्णय घेऊन स्थापन केली. आधीच्या काळामध्ये बालविवाह देखील होत होता. सावित्रीबाई फुलेचे असे म्हणणे होते की बालविवाह जे आहे ते थांबवलेच पाहिजे आणि ते थांबवण्यासाठी आपण कितीही जरी कार्य करतो ते फक्त बालविवाहच नाही तर आपण शिक्षणामध्ये व बालविवाह व विधवा बाया व अनेक असे जे कार्य आहेत हे ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांनी थांबवण्याचे ठरवले होते. तथापि समाजामधले अनेक व्यक्ती व जे पुरुष स्त्री आहेत त्यांनाही मान्य नव्हते, कारण ह्यांनी मुलींना शिक्षण देखील देत आहेत व विधवा बायांचे सपोर्ट देखील करत आहेत आणि बालपण विवाह जे आहे तेही रोखवत आहेत. तथापि समाजामधले अनेक व्यक्ती ह्या दोघांवरती खूप अत्याचार केले. तथापि ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी मागे हटल्या नाही. तेवढेच नव्हे तर अनेक स्त्री जे असतात त्यांना सावित्रीबाई फुलेंना खूप अत्याचार व भाषाचा गैरउपयोग बी केला. भाषाचा गैरउपयोग म्हणजे आपण जेव्हा जेव्हा मुली ह्याला सावित्रीबाई शिक्षण द्यायचे ठरवले तेव्हा तेव्हा त्यांना ही सावित्रीबाई फुले ही कशी शिकवत आहे व हिचे शिकवणे ही योग्य नाही, अयोग्य आहे. तथापि आम्ही तुला स्वीकारू शकत नाही आणि तू जे मुलीला शिक्षण देत आहे ते बंद करणे ही तुझी जबाबदारी आहे आणि आम्ही तुला मुलीला शिक्षण शिकवणार देखील नाही असे समाजामधले अनेक स्त्री पुरुष सावित्रीबाई फुलेला म्हणाले. तरीही सावित्रीबाई फुले मागे हटल्या नाही. तशा सावित्रीबाई फुलेंचे माझे कोटी कोटी प्रणाम व सावित्रीबाई फुले बद्दल मी बोलण्याची संधी भेटली याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांनी खूप खूप आभार मानते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.